आर्थिक परिस्थिती बेताची, पण जिद्द न्यारी. शेतकरी पुत्र झाला पोलीस उपनिरीक्षक. एखाद्या गावातील मुलगा प्रशासकीय अधिकारी होतो तेव्हा संपूर्ण गावासाठी ही अभिमानाची गोष्ट बनते. खरं तर हा जिद्दीचा प्रवास असतो. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली या गावाचा प्रसाद विध्वंस हा लेक. शेतकरी कुटुंबात त्याने जन्म झाला. अवघी 5 एकर जमीन आणि एकत्रित कुटुंब. एक दिवस आपल्या आईवडिलाचे स्वप्न साकार करायचे यासाठी त्याने दिवसरात्र मेहनत घेतली आणि सन 2022मध्ये झालेल्या PSI पदाच्या परीक्षेत यश मिळवत अखेर आपल्या या आईवडिलाच्या कष्टाचे चीज करीत PSI पदासाठी पात्र ठरला आहे. की शेतकरी कुटुंबातील अनेक आईवडील अल्पसुशिक्षित असतात, नातलगातही फारसे उंच सुशिक्षित नसतात. मात्र आईवडिलाचे आपल्या मुलाला मोठा साहेब बनवण्याचे स्वप्न असते, त्यासाठी ते फार कष्ट करीत असतात. अशाच एका शेतकरी कुटुंबातील मुलाने जिद्द व चिकाटीच्या भरोश्यावर MPSची परीक्षा उत्तीर्ण करीत पोलीस उपनिरीक्षक या पदाचा पात्र ठरला. त्याने प्रतिकूल परिस्थितीत मिळालेले यश हे प्रेरणादायी आहे. ही कहाणी घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील प्रसाद लालूबुवा विध्वंस या युवकाची. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या प्रसाद विध्वंस हे पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण गावातच झाले. नंतर पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण मामाकडे राजर्षी शाहू महाराज विद्यालय मुदखेड येथे झाले. पुढील महाविद्यालयीन शिक्षण त्याने 12वी ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय नांदेड येथे पूर्ण केले. घरची परिस्थिती हलकीची असल्यामुळे पदवीचे शिक्षण घेताना समाज कल्याण वसतिगृहात राहून घेतले. वर्षानुवर्षे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, नापिकीचे चटके बसत असतात. आई वडिलांनी प्रसादला स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी तयार केले. यावेळी अनेकांनी त्यांना टोमणे मारले, मात्र मुलाला घडवण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत साथ दिली. या संधीचे सोने करण्यासाठी मी नक्कीच अधिकारी बनेल असे स्वप्न प्रसादने मनात बाळगून पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. मात्र 2020मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदाच्या इंटरव्ह्यूमध्ये 4 मार्काने अंतिम निवड हुकली. त्यानंतर जलसंपदा विभागात ही यशाने हुलकावणी दिली. सतत अपयश आल्यानंतरही प्रसादने हार मानली नाही. आपल्या प्रतिकूल परिस्थिती जाणीव ठेवून तेवढ्याच जिद्दीने पुन्हा दिवसरात्र अभ्यास केला आणि सन 2022मध्ये झालेल्या 2024मध्ये निकाल लागलेल्या PSI पदाच्या परीक्षेत यश मिळवत अखेर आपल्या आईवडिलाच्या कष्टाचे चीज करीत PSI पदासाठी पात्र ठरला. ग्रामीण भागात शिक्षणाचा अभाव असतानाही खेड्यातला मुलगा MPS उत्तीर्ण करून PSI पदासाठी पात्र होतो, हा अभिमान प्रसाद यांच्या आईवडिलाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आपण संपूर्ण आयुष्यात तयारीची कसरत सोसली, परंतु मुलाला त्यांच्या ध्येयापासून कधीच वंचित होऊ दिले नाही याची जाणीव ठेवत प्रसादने आपल्या आईवडिलाचे स्वतःचे स्वप्न पूर्ण केले.